मस्तपैकी सुरमई फ्राय खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग खाऊया सुरमई फ्राय. मंडळींनो, आज आहे रविवार आणि रविवारचा बेत म्हणजे आहे मासे. आज आम्ही या ठिकाणी मासे घ्यायला आलो आहेत जय भवानी फिश मार्ट, बजाजनगर येथे. इथे खास मुंबईवरून फिश येतात. मित्रांनो, आम्ही ही सुरमई घेतली. सुरमई मोठी नसल्यामुळे एक किलो सुरमईमध्ये तीन पीस आले आहेत. सुरमई मोठीच चांगली लागते. या ठिकाणी बांगडा, प्रॉन्स असे वेगवेगळे मासे या ठिकाणी मिळतात. तुम्हाला जर मासे घ्यायचे असतील तर खालील नंबरवरती या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, या सुरमईची कटिंग करायचं काम चालू आहे. या ठिकाणी त्याचे जे पीस आहेत ते काढले जात आहेत. सुरमई खाण्याचे फायदे अनेक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरमईचं वजन हे कमी होत नाही, म्हणजे त्या त्याच्या पोटामध्ये जास्त घाण नसते इतर माशासारखी. आणि सुरमई खायला देखील चांगली आहे. लहान मुलं देखील याला खाऊ शकतात, कारण की याच्यामध्ये काटे खूप कमी असतात. सिंगल पीस याच्यामध्ये काटा असतो. आता हे पीस कट करतायत चांगल्या पद्धतीने. या ठिकाणी फिश कट केलेली आहे. छोटे छोटे पीस या ठिकाणी तयार झाले आहेत, कारण की सुरमई आपली छोटी होती म्हणून या ठिकाणी छोटे छोटे पीस तयार झाले आहेत. तर मित्रांनो, ह्या छोट्या पीसमध्ये कशा पद्धतीने याचा आपण फ्राय करणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जाऊया आपल्या किचनमध्ये. आपण आणलेली सुरमई सर्व कट करून घरी आणली आहे आणि ही स्वच्छ पाण्याने घरी एकदा धुतली आहे. दोनदा तीनदा आपण याला धुतली आहे. आता याला मॅरिनेट करून आपण काही वेळासाठी ठेवणार आहोत, दहा ते पंधरा मिनिटासाठी. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एक पेस्ट तयार केली आहे. त्या पेस्टमध्ये अद्रक आहे, लसूण आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आहे आणि दोन तीन आपल्या हिरव्या मिरच्या आहेत. त्याची एक पेस्ट करून मिक्सरवरती याच्यामध्ये आपण टाकलेली आहे, जेणेकरून याला त्याचा सर्व चांगल्या पद्धतीने सुगंध यावा आणि मॅरिनेट व्यवस्थितपणे व्हावे यासाठी आपण या पद्धतीची या ठिकाणी पेस्ट करून या ठिकाणी टाकलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये दोन ते तीन चमचे हळद आणि दोन चमचे मीठ यामध्ये टाकायचं आहे आणि याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. फिश आपण मॅरिनेटसाठी ठेवले आहेत. आता पुन्हा याला वरून कोटिंग करण्यासाठी आपण याच्यामध्ये घेतला आहे काळा मसाला, घरगुती लाल तिखट, त्याचबरोबर घरगुती मसाला, हळद, धने पावडर, त्याचबरोबर या ठिकाणी मीठ आणि पुन्हा हळद टाकलं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण आता एक जीव करण्यासाठी यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहोत. आणि लिंबाचा रस करून एक जीव केल्यानंतर आपल्याला ते फिशला पुन्हा या ठिकाणी लावायचे आणि मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊयात, जेणेकरून हा मसाला एकजीव होईल. आणि हे लिंबू पिळल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुन्हा एका रव्यामध्ये थोडंसं मसाला टाकून तो फ्राय करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी रवा घ्यायचा आहे. आपण तो दुसऱ्या प्लेटमध्ये घेतलेला आहे. या ठिकाणी हा रवा यासाठी घ्यायचा आहे, कारण की ज्यावेळेस आपण फिश फ्राय करू त्यावेळेस तो फिश जो आहे तो खाली चिटकणार नाही आणि जळणार नाही, जेणेकरून तो रव्याला रवा जरी जळला तरी त्याला करपट वास हा फिशला येणार नाही. त्यामुळे रव्याचं देखील तिकडे मिश्रण करून या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार तुम्हाला जे काही तिखट आहे, काळा मसाला आहे, धने पावडर आहे ते तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही, कारण की जास्त मीठ हे रव्यामध्ये माशाला चिटकत नाही. चला तर मग आता आपण याला माशांना लावून घेऊया. जे पहिलं आपलं लिंबू पिळला होता आपण ते जसं जसं लिंबू तुम्हाला लागेल तसं तसं लिंबू तुम्ही त्यामध्ये एक्स्ट्रा पिळू शकता. मसाला एकजीव झाल्यानंतर ते माशाला लावून घेऊन मासे मॅरिनेटसाठी ठेवायचे आहेत. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवून त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण तेलाचा वापर कमी करणार आहोत, कारण की मासे हे आपण फ्राय करणार आहोत, त्यामुळे तेलाचा वापर आपला कमी असणार आहे. थोडंसं तेल टाकायचं एक चमच्याभर, त्यामध्ये तीन पीस या ठिकाणी फ्राय होतील.
आपण सुरुवातीला हे तीन पीस फ्राय करणार आहोत. हे फ्राय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जो रवा आहे त्या रव्यामध्ये हे आपल्याला दोन्ही बाजूने या ठिकाणी रव्यात बुडवायचे आहेत, हे म्हणजे उलथे पालथे करायचे आहेत आणि त्यानंतर ते पॅनमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. दोन ते तीन मिनटं एका बाजूने या ठिकाणी फ्राय झाल्यानंतर त्याला पुन्हा पलटी मारून घ्यायची आहे, जेणेकरून दुसरी बाजू या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फ्राय होईल. आता दुसरी बाजू या ठिकाणी आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा या ठिकाणी आपल्याला तेल टाकायचं आहे, जेणेकरून ती बाजू जळणार नाही. बघा, वरच्या बाजूला मस्तपैकी या ठिकाणी फ्राय झालेले आहेत खालच्या बाजूला, आणि आता वरची बाजू खाली गेली आहे, आता ती या ठिकाणी फ्राय होती आणि त्यालाही तेलाचा वापर या ठिकाणी कमीच करायचा आहे. गॅस मिडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे, जास्त फ्लेमवरती गॅस ठेवायचा नाही आहे. कमी तेलात आपण हे मासे बनवतोय, त्यामुळे वरून आपल्याला त्या ठिकाणी फ्राय होण्यासाठी झाकण ठेवायचं आहे आणि ते वाफेवरती या ठिकाणी शिजतंय. आपण पाहू शकतो दोन्ही बाजूने आपला मासा व्यवस्थितपणे फ्राय झाला आहे आणि जो रवा आपण त्याला चिटकवला होता तो रवा या ठिकाणी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी त्याला चिटकून राहिलेला आहे, म्हणजे त्या मसाल्याला, आणि छान पद्धतीने या ठिकाणी फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने आपण व्यवस्थितपणे या ठिकाणी फ्राय करून घेतला आहे. आपला सुरमई फ्राय आपल्याला एकदम परफेक्ट असा जमलेला आहे आणि सुरमई या ठिकाणी व्यवस्थितपणे झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. विशेष म्हणजे कमी तेलामध्ये ही रेसिपी होती, त्यामुळे ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळतील. तर मंडळींनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.